नमस्कार, माझे नाव शिवराज आनंद शिंदे. मी इयत्ता 6वीत शिकत असून माझा गट क्रमांक 3 आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन पुणे या स्तुत्य उपक्रमाच्या माध्यमातून संस्कृत या देवभाषेतील 2 श्लोकांचे पठण व अर्थस्पष्टीकरण करणार आहे. संस्कृत सुभाषितात एक ठिकाणी असं म्हणलं आहे की दाता भवती मानवा, अर्थात या पृथ्वीतलावर सर्वांना आधार वाटेल, सर्वांना योग्य मार्ग दाखवून धर्म टिकवेल असा असा मनुष्य होणे अवघड आहे. परंतु असा दाता आपल्या भारतवर्षात होऊन गेला. चारित्र्य, कर्तृत्व आणि दातृत्व या तीनही गुणांनी मंडित असणारे, स्वतःचे आचरणारे, संपूर्ण विश्वात धर्माचा आदर्श दाखवणारे मर्यादा पुरुषोत्तम, आनंद कर्ण, धर्मप्रतिपालक असे किती विशेषण द्यावे असे प्रभू श्री रामचंद्र. अहो, प्रभू श्री रामचंद्रांचे चरित्र इतके दिव्य आहे, इतके दिव्य आहे की महर्षी वाल्मिकी ऋषींनी 24,000 श्लोकांचे रामायण लिहिले तरीही त्यांना संपूर्ण वर्णन करता आले नाही. म्हणूनच त्यांनी अरण्यकांडात 37व्या अध्यायात 13व्या श्लोकमध्ये असं म्हटलं आहे की रामो विग्रहवान धर्म साधू सत्य पराक्रमः राजा सर्वस्य लोकस्य देवानामिव वासवः. या श्लोकामध्ये वाल्मिकी ऋषींनी प्रभू श्रीरामांचे गुणवर्णन सुंदर प्रकाराने केले आहे. या श्लोकात असं म्हणलं आहे की प्रभू श्री रामचंद्र हे प्रत्यक्ष धर्माचे मूर्त स्वरूप आहेत. अहो, आपल्या वडिलांची कीर्ती राखण्यासाठी राजसिंहासनाचा त्याग करून वनवासाला जाणे हे कोणी सामान्य माणसाकडून होऊच शकत नाही. म्हणूनच प्रभू श्री रामचंद्र हे प्रत्यक्ष धर्म आहेत. म्हणूनच वाल्मिकी ऋषी पुढे म्हणतात साधू सत्य पराक्रमा, अर्थात प्रभू श्रीरामांमध्ये पराक्रम हा ठासून भरलेला होता. कारण त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी त्राटिकेसारख्या महाभयानक राक्षसिनीचा वध केलता. परंतु आजच्या मुलांना डास मारणे पण अवघड जाते. हेच सांगते की प्रभू श्रीराम किती पराक्रमी होते. तरीही त्यांच्यामध्ये विवेक, वैराग्य आणि नीतिमत्ता जागृत होते. म्हणूनच वाल्मिकी ऋषी पुढे म्हणतात राजा सर्वस्य लोकस्य देवानामिव वासवा, अर्थात प्रभू श्री रामचंद्र हे केवळ मानव नसून देवता आहेत.
बुधकौशिक ऋषी श्रीरामांचे गुणवर्णन करताना म्हणतात, रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. या श्लोकात असं म्हणलं आहे की प्रभू श्री रामचंद्र सर्व राजांमध्ये श्रेष्ठ राजे आहेत. नेहमी विजयश्री ज्यांच्या चरणांची दासी होते असे प्रभू श्री रामचंद्र आहेत. दुष्ट राक्षसांचा वध करणारे प्रभू श्री रामचंद्र आहेत. म्हणूनच प्रभू श्रीरामांनी माझा उद्धार करावा व माझा हृदयस्थ सिंहासनावर विराजमान व्हावे अशी माझी इच्छा. खरंच मंडळी, प्रभू श्रीरामांचे चरित्र सांगणं 4-5 मिनिटात भरपूर अवघड आहे, परंतु मी त्याचा भाबडा प्रयत्न केला आहे. म्हणूनच जाता जाता एवढेच म्हणेल, रामा मी तव दास दास म्हणवी माते कशाचे भय. रामा जाईल ज्या स्थळी निजगना होईल तेथे जय. रामा घ्या भुवनत्रयी तुझ विना नाही दुजा तारक. रामा तू सकलार्थ पूर्ण करीसी तू तात मी बालक. धन्यवाद.